नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. आज थंबनेलवरनं समजलंच असेल तुम्हाला की आपण काय करतोय. आपण झटपट होणारं दुधीचं सूप करतोय. याच्यासाठी मी घेतलं आहे दुधी, टोमॅटो, गाजर, कांदा, आलं आणि लसूण. हे सगळं एका भांड्यात घेऊन मी हे 3 शिट्ट्या करून कुकरला शिजवून घेतलं होतं. आणि आता या स्ट्रेनरच्या साहाय्याने मी हे सगळं व्यवस्थित गाळून घेणार आहे. जर काय काही टोमॅटोच्या बिया वगैरे त्याच्यात राहिल्या असतील किंवा आल्याचा तुकडा राहिला असेल तर तो आपल्या तोंडात येऊ नये म्हणून, कारण की स्मूथ टेक्स्चरच चांगलं लागतं सूपसाठी. आता ह्याची फोडणी करूया आपण. मी एक अर्धा चमचा गाईचं तूप घेतलेलं आहे इथे आणि त्याच्यात आता मी जिरे घालणार आहे आणि थोडासा हिंग घालणार आहे. आणि नंतर हे जे सूपचं मिक्स केलेलं मिक्सचर आहे ते मी ओतणार आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये फक्त मी चवीला मीठ घालणार आहे आणि मिऱ्याची पावडर घालणार आहे. बाकी कुठलाही ह्या सूपामध्ये तामझाम नाही, आर्टिफिशियल कलर नाही का कुठले भरमसाठ मसाले नाही, कारण की हे सूप मी माझ्या रात्रीच्या जेवणात घेते माझ्या वेट लॉससाठी, म्हणून मी बाकी काही कुठले मसाले ॲड करत नाही. हां, जर का तुम्हाला बाकी ह्या गोष्टी जेव्हा आपण शिजवतो तेव्हा तुम्हाला तिखट जर का चव हवी असेल तर एक मिरची तुम्ही ह्याच्यात घालू शकता, पण मला तेवढी ह्या सुपासाठी तिखट चव आवडत नाही म्हणून मी काय मिरची घातलेली नाही आहे. बस एक उकळी आली की आपलं सूप रेडी आहे. मी ह्या माझं सर्विंग बाऊल आहे याच्यामध्ये घेते. ह्या सूपचं जे प्रमाण आहे जे मी दाखवलं आहे तुम्हाला ते ह्या माझ्या बाऊलप्रमाणे 2 बाऊल व्यवस्थित होतं, 2 जणं तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यात मी थोडासा लिंबाचा रस घालते, मला आवडतो म्हणून मी घालते, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आपलं सूप रेडी आहे. हे सूप जास्तीत जास्त तुम्ही 20 मिनिटात बनवू शकता. रात्रीच्या जेवणासाठी एक परफेक्ट रेसिपी आहे. जे वेट लॉस करतायत त्यांना चांगलं आहे, ज्यांना हलकं जेवायचं आहे त्यांच्यासाठी चांगलं आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you very much. आणि जर का कुठे थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.